चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
प्रयोग करणाऱ्याला भगवंताची अत्यंत मनापासून साथ असते, हे मनापासून प्रयोग करणाऱ्यांनी अनुभव घेण्यासारखं सत्य आहे. आता आपण भक्ताला पुढचं वाक्य बघूया. भक्ताला परिस्थिती अनुकूल किंवा प्रतिकूल नसते, तर ती भगवंताकडे जायला फक्त उपयुक्त असते. आपल्या जवळ एक 10 मिनिटं आहेत तेवढ्यात याच्यावर काय विचार करता येईल तो बघूया. भक्ताला परिस्थिती भक्ताला सुद्धा असते, हे आधी पहिल्यात लक्षात ठेवा की भक्त झालं म्हणजे सगळी परिस्थिती माफ होते वगैरे असं काही नाही. <laughs> त्याला देह आहे, त्याच्या बाजूला घटना आहेत, त्याच्या बाजूला माणसं आहेत, त्याच्या वेगवेगळ्या गोष्टी घडतायत सारख्या, त्या सगळ्या मनाविरुद्ध आहेत, मनाप्रमाणे आहेत, सर्व आहे. महाराज स्वतः जे सत्पुरुषांची चरित्र आपण इथे आता इतकी वाचतो, इतक्या वेळा अभ्यास करतो त्याचा आणि अजूनही करीत राहू त्यांच्या कृपेने, तर या सगळ्यामध्ये प्रत्येक सत्पुरुषाला सुद्धा परिस्थिती चुकली आहे का असं सांग. महापुरुष झाले, अगदी रामकृष्णांपासून आत्तापर्यंत सर्व अगदी महाराजांपर्यंत आपण चरित्र वाचलेली आहेत, तर त्याच्यात त्यांना काय नव्हतं परिस्थितीतला असा विचार केला, सगळं होतं. मुलं बाळं आहेत, कुणाला मुलं बाळं नाहीत, आहेत कोणाला त्रास आहेत त्यांचे. म्हणजे आपल्याला आता नाथांच्या घरच्या प्रपंचाची जर माहिती आहे तर मग आणखीन वेगळं काय सांगायला नको, हो की नाही? जे त्यांनी आयुष्यभर करावं, जो भेदभाव विसरून जगाशी वागावं, जे जगावर किंवा वारकरी पंथाचं त्या भगवत धर्माचं एवढं सगळं करावं, तर त्यांच्या मुलांनी घटपटादी जे करावं आणि त्यात अडकावं त्या विद्वत्तेमध्ये, ह्याच्यापेक्षा आणखीन प्रपंचाच्या काय तऱ्हा असायच्या नाही का? आपण एवढी जी गोष्ट ज्याचं आज आपण नाव घेतो, ज्याच्या भागवतावर आज सगळं हे चाललेलं आहे, तर तिथे सुद्धा ही परिस्थिती आहे. म्हणजे सत्पुरुषांच्या कोणत्या ह्याला ती परिस्थिती नाही आहे, तर परिस्थिती आहे. आपली परिस्थितीबद्दल तक्रार असते म्हणून हे वाक्य आहे. सर्वसाधारण माणसाची परिस्थितीबद्दल तक्रार आहे, तर ती अनुकूल प्रतिकूल असं सारखं त्याचं म्हणणं आहे. भक्ताच्या दृष्टीनं आणि सामान्य माणसाच्या दृष्टीनं परिस्थितीमध्ये बघण्यात फक्त फरक आहे. परिस्थिती त्यांना पण आहे. महाराजांची सुद्धा पहिली बायको वारली. आता काय तसा विचार केला तर लौकिकदृष्ट्या केवढा नुकसान आणि केवढा प्रसंग आहे माणसावर. ठीक आहे, त्या काळाच्या परिस्थितीप्रमाणे दुसरं लग्न केलेलं आहे, ती बायको आंधळी आहे, मुलं झालेली आहेत, ती अकाली गेलेली आहे. म्हणजे परिस्थिती म्हणूनच जर विचार करायची झाली तर यातली काय नाही. लोकनिंदा आहेत, ती कोर्ट कचेऱ्या आहेत, ती इस्टेटी आहे, त्या जमिनी आहेत, त्यांचे वाद आहेत, यातलं काय नाही. म्हणजे परिस्थिती नाही असं काही मनुष्य नाही.
त्याच्या आजूबाजूला ज्या गोष्टी असायच्या ते म्हणजे परिस्थिती. तर ह्या सगळ्या त्यांना पण आहेत, कारण यात देहधारण केला म्हटल्याबरोबर आईवडिलांपासून सर्व परिस्थिती निर्माणच झाली तर ती असणारच. तेव्हा यात फरक कुठे असावा, तर आपण भक्त आहोत किंवा आपण साधना करतो किंवा काहीतरी देवाचं नाव घेतो तर परिस्थिती माफ होत नाही. त्यामुळे अनेकांची कल्पना भक्तीची थोडीशी स्पष्ट केलेली बरी की देवाचं नाव घेतलं म्हणजे आता सगळं आपलं सुरळीत चालणार, मग एका औषधासारखं काम झालं, हे औषध घेतलं की बरं वाटेल. आणि असं करायला लागल्यामुळं मग पुढे अपेक्षाभंग होतो. एवढं देवाचं नाव घेतो पण परीक्षेत पास झालो नाही म्हणतो, एवढं नाव घेतलं पण अजून काय लग्नाचं जमत नाही म्हणतो. आता हे काय आहे? ही परिस्थिती आहे हो, ती प्रतिकूल आहे किंवा अनुकूल आहे, काय आहे? एवढं सगळं झालं तरी सुद्धा अशी अनपेक्षित घटना घडली म्हणतो. हे जे काय सगळं घडलं हे परिस्थितीचे भाग आहेत ना. तर घडामोड हा मुळी जगाचा स्वभावच आहे. महाराजांनी सांगितलं घडामोड हा स्वभाव आहे, त्यामुळे घडलेलंही बघतो आपण, मोडलेलंही बघतो, आपल्याला दोन्ही बघावी लागतात. तर ही सगळी परिस्थिती आहे. भक्ताचं काम पहिलं हे की भक्ताच्यात आणि सामान्य माणसाच्यात परिस्थितीमध्ये बघण्यामध्ये फक्त फरक आहे, त्याचा ती घेण्यामध्ये फरक आहे. How you take the things म्हणतो ना आपण, थिंग्स आर द्या, त्या तशाच आहेत सगळ्यांच्या. तर त्या तुम्ही कशा घेता याच्यावर सगळं अवलंबून आहे. त्या घेण्यामध्ये भक्ताचं वैशिष्ट्य असलं पाहिजे असं म्हणायचं आहे आपल्याला, की परिस्थिती घेण्यामध्ये how to take, ती कशी घेणार तुम्ही. आत घेतो मनुष्य, प्रत्येक परिस्थितीची जे काही हालचाल होते ती मनुष्य आत घेत असतो. भांडण झालं तरी घेत असतो, कोणी मनाप्रमाणे वागलं तरी घेत असतो. प्रत्येक वेळेला आत ते जात असतं आणि त्याच्या प्रतिक्रिया येत असतात. तर त्यावेळेला अनुकूल प्रतिकूलच्या तक्रारी निर्माण होतात. हे जर मला जरा अनुकूल असतं घरातलं तर माझ्याकडून खूप काही झालं असतं. <laughs> काही काही वाक्य आपण आपले परिचित वाक्य घेऊन आपण समजा जर माझ्या थोडीशी घरातली माणसं अनुकूल असती तर बघा मी काय केलं असतं. म्हणजे नाम उदाहरणार्थ माझ्याकडून का <laughs> जरा जर घरातली माणसं जर चांगली असती, अनुकूल असती तर मी काय करून दाखवलं असतं वगैरे वगैरे. किंवा आम्हाला बुद्धी कमी पडली नाही तर आम्ही काय करून दाखवलं असतं. काय परिस्थितीचेच भाग सगळे, काय नाहीतर आम्ही काहीतरी करून दाखवलं असतं. जे जे काय साधनेमधलंच आहे सगळं, काय बाहेरचं एक वेळ म्हणत नाही मी, साधनेतलंच म्हणतो. तर साधनेत सुद्धा आम्ही काही करून दाखवलं असतं. मग हे जरा जर लोक चांगले वागले असते, घरात शांतता राहिली असती तर माझा जप झाला असता असं वाटतं. हे सगळे इतके सारखं काहीतरी कटकट कटकट करीत राहतात, त्यामुळे माझं जपात लक्ष लागत नाही किंवा माझ्याकडून जास्तीत जास्त जप होत नाही, असं काहीतरी आहे. आता ज्या माणसांना घरात कोणीही कटकट करणार नाही त्यांच्याकडे किती जपाच्या ढीग पडलाय तेवढं जरा चौकशी करून यावं ना. <laughs> सोपं उत्तर आहे. आपली जर कल्पना अशी असेल की ही शांतता झाल्यावर जपाचं प्रमाण वाढणार आहे तर तसं काही नाही आहे. ते जर तसं असतं, अनेकांना पैशाची चिंता लागली असते, एकदा पैशाचं काहीतरी एकदम मार्गी लागले म्हणजे मग काही चिंतेचं कारण नाही. <laughs> कारण बरोबर आहे, स्वाभाविक आहे, कारण त्याच्यावर आज दूध घ्यायला गेला म्हणून सुद्धा पैसा लागतोय, होय की नाही, पायात चप्पल म्हणलं तरी पैसा लागतोय, इतकं जर त्याचं लागतंय तर त्याचं एकदा मार्गी लागलं म्हणजे मग आपल्याला काही चिंतेचं कारण नाही. मग फक्त महाराज नाम बस आपण ध्यान काय असेल? आता ज्यांचं मार्गी लागलेलं आहे त्यांच्याकडे ध्यानाचं काय चाललेलं आहे तेवढं बघा, म्हणजे झालं. ज्यांच्या पैशाची काही चिंता नाही, म्हणजे हे तिथे जाऊन बघावं, कारण आता आपल्याला काही एकदम पैसा निर्माण करून ती काय अनुभव घेता येणार नाही. तसं असतं तर अधिक सोपं झालं असतं जरा, कारण लोक म्हणले असते ह्याच मार्ग चांगला आहे, एकदा पैसा तरी आला असता या निमित्ताने, पुढे काय व्हायचं <laughs> देवाने तेवढं करावं एकदा, आम्हाला जरा पैशाची चिंता लागली तेवढा द्यावा, म्हणजे मग सगळं शांतता झाली की मग काय बघाच तुम्ही नुसतं. तर ते जर असं आपल्याला बघायचं असतं तर तसं काही शक्यता नाही, कारण परिस्थितीच्या अनेक घटनामुळे ते पैशाची निर्मिती आहे. तर ते आपलं जे आधार आहे त्याचा गृहीतक आहे की बाबा पैशाची व्यवस्था लागली म्हणजे हे सगळं व्यवस्थित होणार. तर मग आता ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे अशी माणसं म्हणजे भक्तिमार्गात एक एक महासागर असली पाहिजे होते खरं म्हणजे. तिथे तर जास्तच दुष्काळ आहे. <laughs> तुम्ही बघा जाऊन जिथं जिथं पैशाचे पुरेच आहे, म्हणजे म्हणतो अगदी वाहून जाऊ दे नको, पण निदान ज्याची आपल्याला चिंता वाटते तो जिथे पुरेसा आहे तिथे तसं असलं पाहिजे. परिस्थितीचे घटक सांगतो आम्ही, म्हणजे मी मुद्दाम कुठलं उदाहरण घेत नाही, पण परिस्थितीचे घटक सांगतो ज्याच्यामुळे आपली तक्रार आहे. तर त्याच्यातलं एक सांगितलं घरची माणसं उदाहरणार्थ, तर आता दुसरं हे आपण पैशाचं बघितलं, तर असे आपले अनेक घटक आहेत. आता उदाहरणार्थ सर्वात अगदी बेसिक म्हणजे शरीर प्रकृती. सारख्या काहीतरी माझ्या तक्रारी सुरू असतात तब्येतीच्या, त्यामुळे जपात लक्ष लागत नाही किंवा तो होत नाही असं खूप लोकांना वाटतं. किंवा अशी अशी माझ्यावर शारीरिक परिस्थिती आली म्हणूनच केवळ माझ्या हातून साधन होत नाही, महाराजांनी तेवढा एकदा जर मला तंदुरुस्त ठेवलं, <clears throat> महाराजांना माहिती आहे पुढे काय होणार नाही, तंदुरुस्त ठेवला हा जगात 10 उद्योग निर्माण करेल आणखी, मग म्हणेल वेळ नाही की नाही. मागे एकदा आपल्याला भगवंताची लीला कशी असते, माया कशी असते ते सांगण्यासाठी ज्ञानेश्वरीत एकदा उदाहरण पाहिलं होतं ना आपण, लग्न जमत नाही म्हणून महाराजांकडे खेपा घालतो, त्यावेळेला महाराजांची भक्ती करतो, त्यावेळेला 5-5 तास जप करतो, सगळं करतो, आणि लग्न झाल्यानंतर अहो म्हणतो महाराजांकडे जायचे पण जायला वेळच मिळत नाही. <laughs> ते जे लग्न त्यांनी काय एक हात ठेवला त्याच्यावर काय तुळशीपत्र टाकलं आणि केलं, तेच आता आड आलेली अशी परिस्थिती आहे. परिस्थितीवर का अवलंबून आहे ते. आधी उलटा जास्त जप होत होता, आधी परिस्थिती कारण काय निदान त्या आचेने तरी होत होता की महाराजांनी हे घडवावं. आता नोकरी नसते माणसाला नाही का, मनुष्य त्यावेळेला नोकरी नाही नोकरी नाही म्हणून बघ महाराज महाराज करत जप तरी कर, किती काय 100-500 वेळा नाव घेत असेल का, आता ती नोकरी नाही. आता नोकरी एकदा लागली की म्हणतो काय 8ला बाहेर पडावं लागतं, रात्री 10 वाजता कधी महाराजांचं नाव घेणार, काय करणार. जर अनुकूल परिस्थिती असती तर केलं असतं, मग कशाला ती मागितली परिस्थिती तुम्ही, तुम्हाला ती अनुकूलच वाटत होती ना. अनुकूल जर तुमची जर अशी आड यायला लागली तर भगवंतांनी द्यावं का नाही खरोखर विचार करावा. म्हणून महाराज परिस्थितीत पडत नाही, ते म्हणतात तुमचे जे कर्म आहे त्यानुसार तुमची परिस्थिती आहे. धर्मकर्मे असो कल्याण ते नाही का मामा म्हणाले आपल्या ह्याच्यात भाषणामध्ये म्हणाले, विद्यार्थ्यांच्या बोलावलं होतं ना यांच्या कॉलेजमध्ये, आपल्याला माहिती आहे, तर कॉलेजमध्ये त्यांना आशीर्वाद देण्यासाठी बोलावलं होतं. आपल्या ह्या बॅचेस पासआउट व्हायचे असतात त्यावेळेला ते परीक्षेला जाताना शुभेच्छा द्यायचा कार्यक्रम असतो ना त्यांचा, सेंड ऑफ मुलांचा वर्गातला, तर त्याच्यासाठी त्यांना बोलावलं होतं. त्यांनी आपला हा आशीर्वाद दिला, धर्मकर्मे असो तुम्हा कल्याण. कारण शेवटी असं आहे, तुम्ही जे काय काय करून ठेवलेले आहे आता वर्षभर त्याच्याप्रमाणेच तुमचं कल्याण होणार आहे आणि ते होऊ देत. <laughs> स्पष्टच सांगितलेलं बरं. उगाच आता तुम्ही माझा आशीर्वाद घेतलात, आता काय तुम्ही काळजी करू नका, तुम्ही मेरिटमध्ये आला वगैरे असं काय म्हणण्याची गरज नाही. ते त्याच्या त्याच्यानुसारच असावं, कारण पुढे ते केल्यावर हा भगवंताची आठवण ठेवणार का, हा प्रश्न आहे. शेवटी सांगितलं त्यांनी की शेवटी माऊली मवाळ आहे, तिला प्रेमळ आहे, म्हणून शेवटी मी तुम्हाला सर्वांना चांगलं यश मिळावं असे आशीर्वाद देतो, असं शेवटी म्हणाले. <laughs> शेवटी ते खरं आहे मामा, पण पहिल्यांदा त्यांचा दंडक हाच की तुम्ही जशी कर्म केलेली आहात तशी परिस्थिती आहे. परिस्थिती परिस्थिती म्हणजे काय आहे? माझ्या कर्मांचे गोळा झालेले परिणाम म्हणजे माझी परिस्थिती. परिस्थिती परिस्थिती म्हणजे कुठून आली ही माणसं, आली कुठून? काहीतरी ऋणानुबंध म्हणून ती आली, काहीतरी देणं घेणं आहे म्हणून ती आलेली आहेत, कोणीही असू देत. म्हणून डब्यातले याच्या इतकं महाराज म्हणले ते की गाडीत डब्यात माणसं चढून येतात आणि 10 माणसं एकत्र बसतात, तसेच आपल्या प्रपंचामध्ये बसलेले आहेत, ते त्यांचे त्यांचे ऋणानुबंध आहेत म्हणून आले. आपण एक सफरचंद घ्यावं किंवा एखादं 4 फळं घ्यावी आणि ते स्टेशनवर दुसरा मनुष्य चढावा तर ते वाटतं असं आपल्याला निदान लाजेकाजेने, व्यवहाराने किंवा खरोखरच अगदी भावना म्हणून म्हणा, किंवा ह्याला दिल्याशिवाय कसं खावं म्हणून ते 2 केळं एक केळं त्याला देतो, 2 फळातलं एक फळ त्याला देतो, तो बरोबर एक फळ राहिलेलं आहे तुमचं म्हणून आता आलेलं आहे, दुसऱ्या स्टेशनवर फळ खातून उतरून जातो. होतं का नाही? परिस्थिती म्हणजे काय आहे ते आपली एकदा समजून घ्यावी. आपल्याच कर्मांचे परिणाम गोळा झाले म्हणून परिस्थिती झाली. आता सर्वसामान्य माणसाची त्याच्याबद्दल प्रतिकूल किंवा अनुकूल अशा सारख्या प्रतिक्रिया सुरू आहेत. हे असं आहे म्हणून तसं आहे, हे लोक म्हणतात म्हणून असं होतं, हे करतात म्हणून असं होतं. तर तसं भक्ताचं नसतं. भक्ताच्या दृष्टीनं जी परिस्थिती गोळा झालेली आहे तिला 2 भाग आहेत. एक तर माझ्या कर्मांचे परिणाम आहेत. परिस्थिती चांगली अजून व्हायला पाहिजे असेल, आता घरात भांडणं होतात समजा, तर त्यामुळे माझं लक्ष लागत नाही, हे सगळं अशी परिस्थिती आहे. भांडणं काही एकट्याचीच होतात का? दोघांचे मिळूनच होतात ना. कारण मला तरी असं वाटतं, म्हणजे एकटाच भांडत राहिला ऍडमिट करतील की त्याला, एकटा उठून भिंतीसमोर भांडायला लागला तर तो माणसांसमोरच काय ते करणार ना, एकमेकांचेच मतभेद होणार ना काय ते. म्हणजे याचा अर्थ 2 पार्ट्या तरी नक्कीच असणार, काही काही ठिकाणी 4 पार्ट्या असतात सोडा. पण ही परिस्थितीमुळे गोळा झालेली जी माणसं आहेत ती 4 गोळा नाही का झाली, 2 गोळा नाही का झाली, ते 2 मुळेच सुरू झाले ना काय व्हायचं ते. मग त्याच्यात माझी काही कॉन्ट्रीब्युशन असेल की नाही? म्हणजे आपण त्या सणावाराला कशाला कॉन्ट्रीब्युशन काढतो ना काहीतरी, कोणाचं काय लग्न कार्य काय असलं म्हणजे एकमेकांचे कॉन्ट्रीब्युशन 50-50 रुपये, 100-100 रुपये वगैरे. तसंच भांडणात सुद्धा 50-100 रुपये कॉन्ट्रीब्युशन काय <laughs> असणारच काहीतरी. तेव्हा आता भगवंत भक्त असं म्हणतो की माझी यातली कॉन्ट्रीब्युशन आहे तेवढी मी थांबवेन, आणि या परिस्थितीचा वापर मी काय करीन, तर या परिस्थितीत माझी कर्म चुकली म्हणून हे आज हा वाद, हे भांडण, काय जे त्रास आहे तो वाट्याला आलेला आहे हे समजून राहीन, म्हणजे तक्रार नाही त्याच्याबद्दल. ही परिस्थिती प्रतिकूल आहे याबद्दल दुमत नाही. समजा विसंवाद आहे घरामध्ये तर परिस्थिती प्रतिकूलच आहे, त्यात काही शंकाच नाही. म्हणजे परिस्थिती प्रतिकूल का अनुकूल हा प्रश्न नाही आहे, ती आपण आत कशी घेणार हा प्रश्न आहे. तर ती प्रतिकूल असली तरी त्याच्या दृष्टीनं तो असा विचार करतो की एक तर हा माझ्याच कर्मांचा परिणाम आहे, तर माझी कर्म चुकली त्यावेळेला, मग त्यात ते निघतं नाही का, तुम्ही त्यावेळेला तसं बोलला होता वगैरे, ते नाही का निघत, मग त्यातूनच बाहेर आणणार पुढे सगळं ते गोळा केलेलं असतं, तर ते सगळं त्यावेळेला निघतं. तर हे जर माझ्याच कर्मांच्या परिणामामुळे निघालेलं आहे किंवा त्यांच्या कर्मांच्या परिणामामुळे निघालेलं आहे तर ते आता आहे तसं राहणारच. प्रश्न एवढाच आहे की मी ज्या वेळेला जे काय बोललो, काय शब्द वापरले, काय चुकलं, ज्याचं आत्ता निघतंय हे सगळं, तर ते मला आजपासून पुढे टाळता येतील. ही साधन आहे. आजपासून पुढे ज्यामुळे ही परिस्थिती वाट्याला आली ती कर्म टाळणं ही भक्ताच्या दृष्टीनं साधन आहे. मग अशी साधनेची संधी म्हणजे प्रतिकूल आहे का साधनेला अनुकूल आहे? समजा तुमच्या मनासारखी सगळी माणसं वागतात, अगदी उठले की हो, अगदी कॉटवरनं उठले की कुर्नीसात वगैरे, असलं काही स्वप्न रंगवायची गरज नाही खरं म्हणजे, पण समजा रंगवूच आपण, रंगवायचंच तर काय रंगवायला काय हरकत आहे की अगदी ते पाण्याचं बाटलं घेऊन उभेच आहेत अगदी की तुम्ही उठताय केव्हा आणि तुम्हाला पाणी केव्हा देतो, असं जर समजा चुकून म्हणजे नाहीच की, पण तरीसुद्धा <clears throat> असं जर काही अनुकूल आलं तर पहिल्यांदा त्यांची आठवण होईल का महाराजांची आठवण होईल? इतकं सरळ आहे. उठल्याबरोबर हात कडकडकड ऐकू येते, ठीक आहे महाराज, <laughs> आता काय ते सांगा मला, अनुकूल का प्रतिकूल? आपल्याला प्रतिकूलच बरी आहे खरं सांगायचं तर. आम्ही अनुकूलतेमध्ये स्मरण ठेवणारे नाथ नव्हेत, प्रतिकूलमध्ये ठेवणारे फार तर तुकोबांचे पाईक आहोत, तुकोबा नव्हेत पण पाईक आहोत. प्रतिकूलमध्ये ज्यांचं भगवंताचं स्मरण कायम राहू शकतं असे आम्ही तुकोबांचे पाईक आहोत, त्यांच्या दिंडीत आहोत असं लक्षात ठेवावं. म्हणजे मग परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. तर ती प्रतिकूल आहे, एक तर ती माझ्या कर्माचा परिणाम आहे, काही दुसऱ्या कोणी काय केलं आणि ते माझ्या वाट्याला आलं असं कसं होईल, दुसऱ्याच्या पेपराचे मार्क तुमच्या वाट्याला, असं नाही होत. ते होतं अलीकडे बोर्डात तो गोंधळ होतो थोडासा, पण ते चुकीचं असतं, म्हणजे ते एक्सेप्शन असतं, ते तसं ते मान्य करतात, बदलतात, काय ते करतात, पण मूळ बरोबर करतातच ना. मूळ बरोबर काय आहे, ज्याच्या पेपरचे मार्क त्याला, हे बरोबर आहे. तसेच माझ्या पेपरचे मार्क हे सगळे देणारी मंडळी देत आहेत आता, तर तसे ते घरामध्ये आपल्याला देत असतात, ते आपल्याला मान्य करायची तयारी नसते, ही अडचण आहे, तर ते मान्य करावं. भक्त मान्य करतो की कर्माचे परिणाम मी मान्य केले म्हणून ही माणसं माझ्या वाट्याला आली. आता हे प्रतिकूलतेत ठीक आहे, पण अनुकूलतेत मगाशी म्हटलं तसं अनुकूलता असली तर कोणाचं स्मरण राहील, तर नाही राहणार. पण अनुकूलतेमध्ये सुद्धा क्षणभर तो विचार करेल ही परिस्थिती आली, काय यश आलं म्हणा, किंवा चांगली चार माणसं तुमच्यासारखी वागली म्हणा, काय मान दिला म्हणा, काय ते असेल, त्या योग्य अशी कर्म तुमच्याकडनं मागे झाली असली पाहिजे, तेवढाच अर्थ आहे. त्याचे ते परिणाम आहेत. त्या कर्माचे परिणाम जसं आपल्या हातात पडावा, एखाद्या परीक्षेला बसावं आपल्या हातात त्याचं मार्किस पडावं, तसं आता ते चांगलं केलेलं असल्यामुळं हे चांगले मार्क आपल्या हातात पडतायत, यापेक्षा त्याला महत्त्व द्यायचं काही कारण नाही. तर आता अडचण अशी, म्हणजे भक्ताच्या दृष्टीनं अडचण म्हणण्यापेक्षा भक्ताचा मार्ग असा की आता हे सगळं अनुकूल आहे, त्यामुळे आता आपल्याला काही त्रास नाही, त्यामुळे आता जपाला बसायला काहीच हरकत नाही. आधी ते प्रतिकूल होतं, त्यामुळे ते पुरं करेपर्यंत तरी जपाला बसणं शक्य नव्हतं.
हो की नाही? काय ते एकदा पुरं तर झालं पाहिजे, त्रास जो आहे तो, म्हणजे एकदा माझं काय ते खरं आहे, एकदा ते पटलं त्यांना, म्हणजे तेवढं तरी पुरं करावं लागतं ना. तर ते जे काय पुरं करायचं आहे ते केल्याशिवाय तर जपाला बसता येत नाही. आता तर कसं आहे, आता तर अनुकूलच आहे की चांगलंच तुमच्या हातात ठेवलेलं आहे, कारण तुमची कर्म चांगली होती. मग आपण काय विचार करू, भक्त असा विचार करेल किंवा ठीक आहे, हे माझ्या कर्मांचे परिणाम म्हणून आले, त्यामुळे हे माझ्याबद्दल चांगलं बोलतायत, तर मला एक करायला पाहिजे, जर मला ही अनुकूल परिस्थिती अशीच राहायला पाहिजे असेल तर माझी कर्म अशीच चांगली ठेवली पाहिजे. इतकं सोपं आहे कर्मांकडे बघायचं. आता त्यामुळे कर्म सुधारली आणि दुसऱ्या बाजूने हे पण आलं की आता मला अनुकूलता आहे, त्यामुळे आता मला साधन करायलाच पाहिजे, कारण आता काही अडचण नाहीत मध्ये, काही कुणी अशांतता करत नाही, कुणी आपला वेळ घेत नाही, कुणी काही नाही, सगळे आपापल्या मार्गाने छान चालले, तर आपण आता आपल्या साधनेला लागावं. म्हणून भक्ताला प्रतिकूल आणि अनुकूल अशी परिस्थिती नसते, ती फक्त भगवंताकडे जायला उपयुक्त असते. तो एकच विचार करतो की ह्या परिस्थितीचा वापर काय करून घ्यावा. सॉक्रेटिसला जसं ते बायको दांडीपी होती वगैरे आपल्याला ती माहिती, तर ती अक्षरशः राग आला म्हणजे समोरचं ताट हिसकावून घे. मित्राला जेवायला बोलावलं, घटना सांगताना मित्राला जेवायला बोलावं, दोघे मिळून जेवायला बसले, तर तिच्या मनाविरुद्ध झालं तर ताट हिसकावून घेतलं समोरचं मित्राच्या देखत तिने. तर आणि नंतर तिचा राग अनावर झाला वगैरे आपल्याला माहिती आहे. तिने घागर ओतली त्याच्या डोक्यावर सॉक्रेटिसच्या. तो म्हणाला, माझी जी शांतीची जी मिळवलेली आहे मी अलौकिक, तिचे हे प्रशिक्षण मला इथेच मिळतं म्हणाला. नाही, सॉक्रेटिसची गोष्ट आपल्याला माहिती आहे, त्या अलौकिक शांतीचं मला प्रशिक्षण मिळतं ते याच ठिकाणी मिळतं बरं का, असं म्हणाले. म्हणजे वास्तविक आपल्याला काय वाटलं, अरे अरे मित्र आला त्याच्यासमोर असं निदान नंतर तरी करायचं, मी भिजलो असतो. <laughs> सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया आणि भक्ताच्या प्रतिक्रिया किंवा महापुरुषांच्या प्रतिक्रिया याच्यामध्ये काय फरक असतो ते कळावं म्हणून सांगायचं. तर हे निदान नंतर बोलता आलं नसतं का, नंतर करता आलं नसतं का, वाटलं तुम्ही उपाशी राहत त्याला एकट्याला वाढायचं, जीव द्यायचं, जाऊ द्यायचं बाहेर दारातनं, मग काय असेल ते एकदा दार लागले हाय सुरू, मग चाललं असतं, असं आपल्याला वाटेल की नाही मला सांगा. पण तो म्हणतो की बाबा हे माझं शांतीचं प्रशिक्षण आहे, कारण अशा वेळेला सुद्धा मी किती शांत राहून तिला जे योग्य आहे ते मी करतो आणि याचं प्रशिक्षण मला इथे मिळतं. तर आता प्रतिकूल परिस्थिती प्रशिक्षणासाठी आणि अनुकूल परिस्थिती पुढे जाण्यासाठी वेगाने, असे दोनच त्याला पर्याय सुचतात. खऱ्या भक्ताला परिस्थितीमध्ये प्रतिकूल असली तर प्रशिक्षणासाठी माझ्या आहे, माझी कसोटी घेण्यासाठी आहे असं समजतो. आणि ज्या आता बघा की आता परमेश्वर कृपेने आपले सण सुरू होतील आता सगळे, मग त्यावेळेला आता मोठमोठे रेकॉर्ड वगैरे लागतील. आता कितपत आपली नामाची तयारी झाली कळायची संधी आलीच आहे आता जवळजवळ, हो की नाही? कारण देव देवळात होता, तो घरात होता, तो बाहेर आणला, आता तो चौकात आणला, आता सगळीकडे आणलेला आहे. तर त्यामुळे आता आपल्या वाट्यालाही येणार. तर ते आलं की आपली परीक्षा सुरू झाली की आता आपल्याला हे सगळं काय जे काय त्यांचे ते डेसिबल्स आहेत वगैरे, तर त्या पद्धतीनं जे काय चालणार, तर ते चालताना आपलं जपात किती लक्ष लागतं, वाचनात किती लक्ष लागतं, महाराजांच्याकडे किती स्मरण राहतं महाराजांचं, हे सगळं बघायला आपल्याला अधिक चांगली संधी मिळणार आता. असं समजून आपण सामोरं जायला काय हरकत नाही. आवाज कमी ठेवला तर अनुकूल आहेच, आपण जाणारच आहोत पुढे. तर त्यामुळे मौन जप जमेल का वैखरी जप जमेल ते त्याच्याशी फक्त ॲडजस्ट करून घ्यायचं, बाकी काय नाही.
काय परिस्थितीत प्रतिकूल असायचं, ते आरडाओरडा करणार, मग आपण वैखरी जप ठेवा आपल्या घरी. <laughs> भक्ताला फक्त उपयुक्त असते परिस्थिती, एवढंच मला भक्त. नाहीतर मग काय, आता 8 दिवस जपात काय नाही हो, आता नवरात्र आला, आता काय खरं नाही, गणपती आला म्हणजे आता 11 दिवस बघायला नको, आता का आई साधना नाही, काय नाही, काय जप नाही, शक्य नाही, काय हो आरडाओरडा एवढा असतो, आरडाओरडा असतो ना, आता वैखरी जप ठेवू सध्या. मग पुन्हा आपल्या लिखित जपाला आरडाओरड्याची काय अडचण नाही, त्या काळात लिखित जप भरून काढू. मग पुढे नुसताच मौन जप केला तरी चालेल, कारण चतुर्दशी झाली की मोकळेच आहोत की आपण, हो की नाही? <laughs> दसरा झाला की मोकळेच आहे की आपण. बघायचं झालं तर असं बघता येतं, तर तसं आपण बघावं. आणि मग माणसं, घटना, देह, आता आपल्याला आजारी पडलं, आपल्याला वेळ मिळत नाही, रजा एरवी मिळत नाही, पण आजारी पडला की मनुष्य रजा घेतो की नाही, तक्रार असते, मला एक दिवस नाम दिवस करायचा आहे पण एक दिवस रजा मिळणे शक्य. आणि सकाळी उठून ताप भरला की शांत 3 दिवस घरातून चिठ्ठी अगदी, आणि सँक्शन सगळं ओके. आता 3 दिवस नामदिवस करायला भगवंतानी संधी दिली, आता आनंदाने करायचं, एरवी आपण म्हणतो ना तसं. मग आता ताप आला, ताप आला, असं कसं आला, असं कसं झालं, तसं कसं झालं, ह्यात 3 दिवस गायब, घरातल्यांचं स्वास्थ्य बिघडवणार. म्हणजे भक्त आणि सामान्य मनुष्य याच्यामध्ये फरक काय आहे तो समजून घेतला तर उपयोग होईल ना पुढे. त्या सगळ्यांचं स्वास्थ्य बिघडवणार, असं काही झालं नव्हतं ना, असं कसं झालं ना, अलीकडे काय वाटेल ते व्हायरल होतात, इन्फेक्शन होतात, अमकं होतं, सगळ्यांच्यावर कमेंट, पेपर म्हणून पेपर वाचायला संधी मिळते म्हणून त्याच्यावर कमेंट, मग सगळे घरात काय चाललंय ते बघून त्याच्यावर कमेंट. आता काय दिवसभर असं करायचं ठरवलं तर 3 दिवस म्हणजे हे लवकर बरे व्हावेत अशी वेगळ्या कारणासाठी प्रार्थना करतात. <laughs> काय बघा म्हणजे झाले, भक्त आणि सामान्य मनुष्यात काय फरक आहे की नाही. तर निदान आपल्याला तरी असं वाटावं की बाबा आता आपल्याला आजारी पडलो, किती छान संधी मिळाली. Sickness is the day of God, Gurudev म्हणायचे, day of sickness is the day of God. तर ज्या वेळेला आजारी पडाल, गुरुदेव काय सुंदर वाक्य आहे, तेव्हा आजारपणाकडे बघण्याची दृष्टिकोनच बदलून जातो. बस आता आजारपणाला छान, आता 15 दिवस, 8 दिवस, 2 दिवस काय असेल ते, तर ते आता मला उत्तम नाम घेण्याची संधी मिळणार आहे असं समजणार. आणि ज्या वेळेला बरा आहे त्यावेळेला आता लवकरात लवकर ऑफिसचं काम करून घरी येईन आणि त्यांचं स्मरण ठेवीन, कारण त्यांनी मला बरं ठेवलंय. स्मरणासाठी जी गरज आहे त्यांनी मला बरं ठेवलेलं आहे. तर असंच करता आलं तर किती चांगल्या तऱ्हेनं आपल्याला पुढे जायला उपयोग होईल आणि परिस्थितीबद्दल सुद्धा विसंवाद कमी राहतील, एवढा आपल्या लक्षात या वचनाच्या निमित्ताने आलं तरी खूप होईल. वेळ संपली. सद्गुरुनाथ महाराज. तेणे याची काया उद्धरेन, देणे याची काया उद्धरेन, उद्धरेन, सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया, तेणे याची काया उद्धरेन, देण्याची काया उद्धरेन उद्धरेन, सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. उद्धरेन त्यानी केल्यावरी कृपा, उद्धरेन त्यानी केल्यावरी कृपा. हाची मार्ग सोपा दिसतसे, हाची मार्ग सोपा दिसतसे, दिसतसे. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. दिसतसे साधन कर्मयोग ज्ञान, दिसतसे साधन कर्मयोग ज्ञान. अवघे हे कठीण वाटतसे, अवघे हे कठीण वाटतसे, वाटतसे. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. वाटतसे शरण जाणे ही कठीण, वाटतसे शरण जाणे ही कठीण. माझे मज मी पण आड येते, माझे मज मी पण आड येते, आड येते. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. आड येते त्याला सगुण उपाय, आड येते त्याला सगुण उपाय. सावली सिदाय संतांची या, सावली सिदाय संतांची या, संतांची या. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. संतांची या ठाई अपार ही दया, संतांची या ठाई अपार ही दया. दीना उद्धराया राखतील, दीना उद्धराया राखतील, राखतील. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. देण्याची काया उद्धरेना, देण्याची काया उद्धरेना, उद्धरेना. सदा संत छाया देई, सदा संत छाया, सदा संत छाया, सदा संत छाया देई देवराया. जानकी वनस्मरण जय जय राम.